तर आज मी इथं मुलं बघते, त्यापैकी दोघांना तरी मला चष्मा दिसतोय. दाद्या, तू गाजर खातोय? खातेस का? आणि ती कुठे गेली? हा, तू किती वर्ष झालं तुम्हाला चष्मा आहे दोघांना?
हे पण आले.
साई सांग की.
किती वर्ष झालं बाळा चष्मा आहे सांग ना. आत्ता लागलाय?
आताच लागलाय हा.
हम्म, आत्ता लागलाय?
अरे बोला की.
हो ना, बरं.
वर्ष झालं.
मोबाईल किती बघताय तुम्ही? किती बघताय मोबाईल?
म्हणून सांगत नाही ते.
बघताय ना? हम्म, बरं. काय काय बघताय मोबाईल मध्ये? कार्टून बघताय? गेम खेळताय? मला सांगा मुलांनो, कुणाला चांगलं शिकून मोठं व्हायचंय, पोलीस व्हायचंय, आर्मी मध्ये जायचंय?
अरे सर्वांनी हात वर करा.
कोणा कुणाला जायचंय?
म्हणजे
व्हायचंय ना? व्हायचंय की सगळ्यांना व्हायचंय?
हा.
मग आता हात खाली घ्या. जे मोबाईल बघतील ते कधीच पोलीस होणार नाहीत. जे मोबाईल बघतील ते कधीच आर्मीत जाणार नाहीत. त्यामुळे आता मोबाईल बघणार तुम्ही लोक? छान. तर हे बघा, आपण कसे
दोन्ही पालवी करायला पाहिजे. आई वडिलांची नावं.
महत्वाचं म्हणजे आजच्या कार्यक्रमाचा उद्देश मॅडम, तुमच्यापैकी दहा पालक, तुम्ही जर दहा पालकांना सांगितलं आणि
पालकांनी पालकांनी
हा.
ह्यातून जर दहा पालक जागरूक झाले तर खरा उद्देश सफल झाला म्हणायचा. कारण ह्या मुलांचं वय असं आहे की ज्याला तुम्ही ज्या गोष्टीचं अट्रॅक्शन त्यांना दाखवाल त्या गोष्टीकडे ते अट्रॅक्ट होतील. पण आजकाल आपल्याकडे असं झालंय, आपल्याच स्वतःला मोबाईलचं एवढं वेड आहे की ते मोबाईलमध्ये मुलं अट्रॅक्ट झाली तर त्यात काय चुकीचं नाही. कारण आपली एक सिरियल जरी चुकली तरी आपण ती त्या दिवशी नाही बघितली तर दुसऱ्या दिवशी मोबाईलवर बघतो. आपल्याला बाकी काही नाही कळू देत, पण आपण मोबाईलवर सिरियल कशा बघतात आपल्याला सगळं माहिती आहे. त्यामुळे आधी स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम आपल्या म्हणजे माता असू देत किंवा पिता पालक असू देत, ह्यांनी थोडं जागरूक राहणं गरजेचं आहे. आपण कधी कधी आपल्याला मुलांना वेळ देता येते, म्हणजे आपण एखाद्या महत्वाच्या विषयावर बोलत असतो तेव्हा आपण मुलांना काय म्हणतो, इथं नको थांबू, मोबाईल घेणे, आत जाऊन बस. हा सगळ्यात मोठी ही आपण त्यांना लावलेली सवय आहे.
सवय सवय आहे.
त्यामुळे ही आपणच ही सोडवायची आहे. मगाशी सरांनी सांगितलं लेझी आहे, तर लेझी आहे हा म्हणजे सरांच्या तोंडाला, पण मला आता त्या गोष्टीचं त्याचं इतकं प्रमाण वाढलेलं आहे. तर बाळांनो, माझी स्वतःची भाची ती रात्री व्यवस्थित होती, पण सकाळी तिचे काहीतरी युनिट टेस्ट होत्या म्हणून ती मोबाईलवर कंटिन्युअस टेस्ट सोडवत होती. आणि सकाळी उठली आणि तिचे डोळे खूप दुखायला लागले, खूप म्हणजे पूर्ण डोळे लाल झाले आणि डोळ्यातनं पाणी यायला लागलं. दोन तासात तिला पूर्ण दिसायचं कमी झालं.
आम्हाला पण म्हणजे एवढं मोठं, आणि ती कितीला सातवीत होती, मग त्यांना ट्रीटमेंट खूप दिवस लागले ट्रीटमेंटला, त्याच्यानंतर आता तिला दिसायला लागले. तर बाळांनो, आता तुम्ही जे बोलताय, मी जे आता तुम्हाला सांगितलं त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्ही एक मिनिट विचार करताय की नाही, मॅडमनी मला काय विचारलंय, त्याच्यावर काय उत्तर द्यायचं, हे कुठंपर्यंत जातं, हे तुमच्या मेंदूपर्यंत जातं का नाही? तर त्यामध्ये काय होतं, तुम्ही जे काही हे करताय, बघताय ते काय आहे किंवा किती अंतरावर बघितलं पाहिजे, ही डोळ्यांची संवेदना मेंदूपर्यंत जातच नाही. तो मधला कुठेतरी गॅप असतो ना, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात. त्या प्रॉब्लेम्स आल्यामुळे काय होतं, त्याला जर तुम्ही वेळेत उपचार केलं नाही तर तो कायमस्वरूपी अंधत्व येऊ शकतं. म्हणजे जसे आपण आळशी होतो ना, तसं आपला डोळा पण कधीतरी म्हणतो की बाबा हा काय सारखंच मोबाईल बघत बसतो, आता मी ह्याच्याकडे बघणारच नाही. तसं डोळ्यांना पण आळस येतो. आणि हा आता खरं तर मुलांच्या मध्ये याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर ही पहिली गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट, तर आपण अशा परिस्थितीमध्ये राहतो की जिथं म्हणजे फार काही नाही मिळालं तरी बेसिक गोष्टी आपल्याला मिळू शकतात. जसं की गाजर खातात ना सगळे, खाताय? हा, अजून काय काय खाताय मग? पपई खाताय का? कोणाला आवडत नाही पपई? आवडत नाही तुला पपई? मॅडमनी सांगितलंय आठवड्यातून एकदाच गाजर खायचं, आणि ते पण एक किंवा दोन. हा ठीक आहे, हे आता सगळं तुम्ही व्यवस्थित खायचं. आणि आता इथून शाळेत गेल्यानंतर, शाळेतून गेल्यानंतर तुम्ही काय करताय आधी मला सांगा. शाळेतून गेल्यानंतर आधी काय करताय?
ते महत्वाचं सांगा. हातपाय धुवा.
हा, अभ्यास करताय? अभ्यासाच्या आधी काय करताय?
कोण कोण धुते विचारा.
ओके, कोण कोण धुतंय हातपाय?
हा, तेच विचारा महत्वाचं.
छान, सगळे धुतात, ठीक आहे.
खरंच धुताय सगळे? खरंच धुताय का सगळे?
हे बघा, आपण जेव्हा बाहेर खेळत असतो, मातीत आपले हात लागतात, मातीत अनेक प्रकारचं इन्फेक्शन असतं. आपल्या डोळ्यांना जे काही इन्फेक्शन, डोळे आलेले ना सगळ्यांचे, आलेले ना, किती त्रास झालेला, डोळ्यातनं पाणी येत होतं, डोळ्याला टोचत होतं की नाही डोळे आलेले तेव्हा. तर आपण जेव्हा डोळ्यांना त्रास होतो तर ते डोळे आलेल्याचे असं क्वचित होत असतं, पण आपण काय म्हणतो, शिंकल्यानंतर शिंक दुसऱ्याला शिंक येते, खोकल्यानंतर दुसऱ्याला खोकला येतो. तसं काही आजार हवेतनं पसरतात तर काही आजार आपल्या संपर्काने पसरतात. डोळ्यांचे जे आजार असतात बाळांनो, त्याचं नव्वद टक्के प्रमाण, नव्वद टक्के डोळ्याचं इन्फेक्शन हे तुमच्या हाताने होत असतं. हवेतून खूप कमी प्रमाणात डोळ्याचं इन्फेक्शन होत असतं. दुपारी जेवायला सोडल्यानंतर हात धुताय ना जेवणापूर्वी? आता रोज सगळ्यांनी हात धुवायचे आणि डोळे पण धुवायचे. धुणार ना?
संध्याकाळी गेल्यानंतर हातपाय धुवायचे, आधी पाणी घ्यायचं आणि डोळ्यांना, फक्त डोळ्यांना दोन दिवसातून दोन वेळा थंड पाण्याने धुणं सगळ्यात गरजेचं आहे. कारण बाहेरच्या इन्फेक्शन पेक्षा तुमच्या डोळ्यांना सगळ्यात जास्त इन्फेक्शन हे हाताचं होत असतं. एक वेळ मुलांना हात पायांना इजा झाली तरी तुम्ही लहान आहे, आई उचलून नेऊ शकते, पण डोळ्यांनी तुम्हाला दिसलंच नाही तर, हो ना? म्हणून डोळ्यांची काळजी घेणं पण तेवढंच गरजेचं आहे. व्यवस्थित हातपाय धुवायचे, हातपाय धुतले, हात धुतल्यानंतर डोळ्यांना हात लावायचा. डोळ्यांना सारखं चोळू म्हणजे चोळायचं नाही. एखादं औषध, औषध कोण घालते का सारखं सारखं डोळ्यांमध्ये? कोण घालतं डोळ्यामध्ये औषध? अरे तू फार हुशार आहेस. हा?
कोणतं? चैतन्य आहे का कुठं?
हे बघा, डोळ्यांमध्ये ना कुठलंही औषध तुम्ही ह्या वया म्हणजे आता तुमचं एज आहे ज्याच्यामध्ये आपल्या डोळ्यांचा ओलसरपणा आहे तो टिकून असतो. हम्म त्याच्यामुळं तर तो ओलसरपणा तुम्ही सारखं सारखं औषध घालत बसला तर कुठेतरी कमी होऊन जातो. डॉक्टरांना दाखवल्याशिवाय कुठलंही औषध डोळ्यामध्ये घालायचं नाही. बाकीचा कुठलाही पदार्थ, काहीतरी म्हणतात तेल घाला, हे घाला, काहीही डोळ्यामध्ये घालायचं नाही. हम्म येत असते तर चष्म्याचा नंबर लगेच चेक करून घ्यायचा. चष्म्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं तर डोळ्यांचे जे लेन्स असतात, लेन्सची कपॅसिटी कमी होते आणि त्यामुळं लेन्सची कपॅसिटी कमी झाल्यामुळे लेन्सला एक धुसरपणा यायला लागतो आणि त्याच्यामुळं मोतीबिंदूचं प्रमाण वाढू शकते. म्हणजे काय होतं, जर तुम्ही चष्मा नाही घातला तर माहितीये का तुम्हाला, आजी आपण वय झाल्यानंतर आजीचे केस पिकतात, बरोबर आहे? तसा आणि केस पिकले की कसे पांढरे होतात ना, तसा डोळ्याचा पडदा पण पांढरा होतो. तुमचे लवकर केस पिकू देत का? नको ना? मग डोळ्याचा पडदा लवकर पांढरा होऊ देत? हा, म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला त्रास काही झाला दिसण्यासाठी तर लगेच सांगायचं, सरांना सांगा किंवा घरी आईला सांगा, वडिलांना सांगा. हम्म कुणाला ए तुला तिरके पण आहे का बाळा? तिरळे पण आहे दिसायला काय?
होय.
नाही ना?
नाही, तिच्या डोळ्यात हे
हा, म्हणूनच म्हणलं.
हम्म.
डोळ्यांसंबंधी आजार असतील तर अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. हम्म अजून कोणाला काही शंका आहे का डोळ्यांविषयी? काय काय खाणार मग तुम्ही आता? बर, आणि काय करणार? हातपाय धुवून डोळे धुणार. किती वेळा? मोबाईल किती वेळ बघणार? किती वेळ बघणार मोबाईल?
सारखा सारखा आवाजच गेला की.
आवाज गेलं. कशाला येते?
नाही ना बघणार जास्त मोबाईल? बघा आज आहे कुठला वार आहे, सोमवारी आहे. हा सोमवार आहे. मी पुढच्या सोमवारी परत येणार, सगळ्यांच्या मम्मी पप्पांना बोलवून घेणार. आज सर तुमच्या सगळ्यांच्या मम्मी पप्पांना सांगणार आहेत कोणाकोणाची मुलं किती मोबाईल बघतात ते सांगायचं आहे. त्याच्यावर तुमचा फर्स्ट सेकंड नंबर काढायचा आहे. बघूया बरं का कुणाचा फर्स्ट नंबर येतोय ते बघायचं ना. ठीक आहे.
साईचा साईचा पहिला
साई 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 टाकला.
खा खालून नंबर काढायला खाल पाठीमागून नंबर येईल एकदम.
राजवीर साई.
ठीक आहे, ह्या झाल्या आपल्या डोळ्यांच्या बाबतीत. हा तर आता दुसरं माहितीये तुम्हाला, घरी आजी आजोबा असतात, काय म्हणतात, मला शुगर आहे, मला साखरेचा त्रास आहे म्हणतात ना. तर साखर म्हणजे काय असतं बघा, आपण जे खातो आपण खातो त्याच्यात आपलं हे होत असतं, पचनानंतर आपल्या शरीराला एनर्जी मिळत असते आणि काही प्रमाणात जे ग्लुकोज तयार होत असतं त्या त्या लघवीवाटे बाहेर पडत असतं. पण काही जणांच्यात इन्सुलिनचं हे जे प्रमाण असतं ना ते कमी जास्त प्रमाणात झाल्यामुळं ती जी लघवीवाटे बाहेर पडणार साखर असते त्याच्यात जास्त प्रमाण होतं आणि ही शरीरात साचून राहते आणि त्यामुळे ग्लुकोजची लेवल शरीरातली वाढते. ह्याला काय म्हणतो आपण, डायबिटीज म्हणतो. तर ज्याप्रमाणे आता तुम्हाला मुलांच्यासाठी डायबिटीज ही खूप मोठी गोष्ट आहे, तुमच्या आकलन शक्तीच्या बाहेरची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, मला गोळी खायची नाहीये कधीही, साखरेची गोळी खायची नाहीये, त्यामुळं मी भात थोडा कमी खाणार, बरोबर आहे ना? आणि भरपूर खेळणार. खेळणार ना सगळे? खेळत तर असालच थोडा सगळे. तर मुलांना ज्याप्रमाणे आपल्याला एखाद्या म्हणजे बीपीची गोळी खाल्ली, हार्ट अटॅक नाही खाल्ली म्हणजे बीपी वाढतो, हार्ट अटॅक येतो, तसेच काहीसे परिणाम साखरेचे पण होतात. शरीरात जर साखरेचं प्रमाण वाढलं तर त्याच्यामुळे पण किडनीचे आजार वगैरे अशा भरपूर प्रकारचे आजार होत असतात. त्यामुळं सगळ्यांनी साखर या गोष्टीकडे थोडं फोकस करा. सर मी यांना साखर म्हणजे डायबिटीस ही गोष्ट त्यांच्या ह्याच्यातली नाहीये, त्या अनुषंगाने थोडीच सांगते, जे त्यांच्या ह्याच्या गरजेचं आहे ते जास्त सांगूया त्यांना. तर आता तर मला वाटतं या शाळेत मी एवढ्या मुलांच्यात लठ्ठ तर कोणच नाहीये. ह्याचा अर्थ सगळे छान खेळताय, खेळताय ना सगळे? हम्म. आणि पाणी पिताय ना भरपूर, त्यामुळे लठ्ठपणा. हे बघा, तुम्ही बघितलंय का रे? बघितलंय का असं? बघितलंय ना? कोण कोण बघितलंय? जाड मुलगी तू बघितलेस ना? केवढी मोठी होती ग?
हा लावले.
मोटू, हा मोटू पतलू बघताय का?
हो.
बघताय ना? ओके ओके, मोटू पतलू बघताय ना? मोटू कसा आहे बरं?
चिवू लगेच समजले.
कसं आहे मोटू? हाय ना? मग कोणा कोणाला मोटू व्हायचंय? मोटू व्हायचं नाहीये ना?
चिवला लगेच समजले.
तर
पतलू.
तर हे बघा, आपल्याला ना मोटू पतलू कार्टून मध्ये बाळांनो खूप छान वाटतं, पण प्रत्यक्षात एकदा लठ्ठपणा ही खूप मोठी समस्या आहे. तुम्ही बघितलं, जाड मुलगा जाड मुलगी असू दे, आपणही जाताना पुढे चाललं तर आपण पाठीमागे हसतो ना थोडस, किंवा त्यांना पळायला ते कुठल्या खेळामध्ये भाग घेऊ शकतात का? पहिला नंबर काढू शकतात का? रनिंग मध्ये भाग घेऊ शकतात का? पळू शकतात का? मग तुम्हाला सगळीकडे पहिला नंबर काढायचा आहे ना, त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं असतं लठ्ठपणा होऊ न देणे. तुम्ही भरपूर खेळलात तर तुम्हाला कधीही लठ्ठपणा येणार नाही. ही मी थोडी पालकांच्यासाठी आणि सरांच्यासाठी माहिती सांगते. सर, लठ्ठपणा मोजण्यासाठी आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं जर हे असेल तर आपण त्याला बॉडी मास इंडेक्स म्हणतो, बी एम I.
हम्म.
तर म्हणजे डब्ल्यू एच ओ न सांगितलेल्या गाईडलाईन्स प्रमाणे आपण बघितलं तर अठरा पॉईंट पाच ते तेवीस पर्यंतचा बी एम I आहे ना, तो नॉर्मल आहे. आणि म्हणजे सत्तावीस पॉईंट पाचच्या हाय ज्यांना आलेला आहे त्यांचा हाय बी एम I म्हणायचं. बी एम I कसा काढायचा? तर तुमची उंची सेंटीमीटर मध्ये मोजा, काय असेल ते एकशे पन्नास सेंटीमीटर, एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, त्यातून शंभर वजा करा. म्हणजे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर जर तुमची उंची आली, त्यातून तुम्ही जर शंभर वजा केले तर राहिले किती? सत्तावन्न. तुमचं वजन किती असलं पाहिजे? सत्तावन्नच असलं पाहिजे. हे तुमच्यासाठी बेस्ट हे आहे बी एम I काढण्यासाठी. तर इकडे तिकडे एखाद दोन किलो ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त हे असता कामा नये. आणि दुसरी गोष्ट, जर पुरुषांच्या बाबतीत बघितलं तर साधारणपणे कमरेचा जो घेर असतो तर नव्वद सेंटीमीटरच्या आस. महिन्यातून फक्त एकदा मॅगी खायची, ती पण आता तुम्ही लहान आहे मग तोवर, मोठे झाला की मॅगी बंद करायची. करणार ना बंद मॅगी? त्याच्यामुळं असं जे खाणं आहे मुलांनो, त्याच्यावर तुमचा खूप कंट्रोल असला पाहिजे आणि मस्त खेळलं पाहिजे. तुम्ही घरी जाताय, घरी जाऊन अभ्यास करताय ना, मग खेळायला कधी जाताय बाहेर? कधी जाताय? शाळेत खेळताय? शाळेत खेळताय ना, मग अभ्यास कधी करताय? आ?